केश किंग, इंदुलेखा, आदिवासी तेल यासारखे तेलाच्या ज्या कंपन्या असतात त्या असं सांगतात की आमचं तेल आयुर्वेदिक आहे, आम्ही केस वाढण्यासाठी नैसर्गिक गोष्टी वापरून तेल बनवतो. तर मग या कंपन्यांचे जे तेल असतात ते वापरल्यामुळे खरंच केस गळती थांबते का? म्हणजे तुमचा अनुभव काय?
तेल लावल्याने केस गळती थांबणार आहे. हा, आता कंपनीचं तेल कोणत्या लावायचं किंवा काय, ह्याच्यामध्ये मी म्हटलं तसं की सिद्ध तेल जे आहेत त्याच्यामध्ये काय होतं की ज्या वनस्पती केसांसाठी पूरक आहेत, मग ते आवळा असेल, भृंगराज असेल, माका असेल, जास्वंद असेल, ह्या ज्या काही वनस्पती आहेत त्यांनी ते तेल सिद्ध केलं जातं आणि मग ते तेल तुम्ही केसांना वापरू शकता. पण ह्याचा अर्थ फक्त तशा पद्धतीची तेल वापरल्यानंच केस गळती थांबू शकते असं काही नाही. खोबरेल तेल वापरूनही आपण केस गळती थांबवू, चांगल्या पद्धतीनं थांबवू शकतो. या उपर कसं आहे की आता ही जी तेलं बनवली त्याच्यामध्ये खरंच फक्त ती वनस्पती घटकांपासून बनवली का आणखी काही केमिकलचा प्रयोग केला याची शाश्वती आपल्याला मिळू शकत नाही. पण त्या केसमध्ये मला असं वाटतं की आपण आपल्या पद्धतीनं विश्वासार्ह जी काही तेलं उपलब्ध आहेत त्यांचाच आपण केस गळतीसाठी वापर केला गेला पाहिजे आणि त्याचं काय म्हणू आपण, त्याच्या मागे जो काही बाजार आहे तो समजून घेतला पाहिजे. कारण ठीक आहे, त्यांचं तेल चांगलं आहे, ते तुम्हाला पॅराफ्यूच्या कंपॅरिझन मध्ये किंवा साध्या खोबरेल तेलाच्या कंपॅरिझन मध्ये तसं मिळतंय, उपयुक्त आहे, तर ते तुम्ही वापरू शकता. पण त्या आडून कुठेतरी खूप तुमची आर्थिक फसवणूक होणार असेल तर हे आपण टाळलं पाहिजे असं मला वाटतं. कारण ते काय म्हणू आपण, जर तुमची तहान पाण्यानंच भागणार असेल तर त्याच्यासाठी कुठलं तरी आणखी एक्सपेन्सिव्ह काहीतरी गोष्ट शोधावी हे तितकंसं लॉजिकल नाही असं मला वाटतं. तर त्यामुळं खोबरेल तेल उपयुक्त आहे. मग कोणत्या कंपनीचं किंवा कोणती तेल हे याला फारसा काय अर्थ राहत नाही असं मला वाटतं.
बर, जसं तुम्ही सांगितलं की खोबरेल तेल केसांसाठी चांगलं आहे, पण मी असंही ऐकले की राजस्थानमध्ये लोक मोहरीचं तेल केसांना लावतात. मुळात मोहरीचं तेल खाण्यासाठी वापरतो आपण, पण ते केसांना लावलं जातं, त्याचा उपयोग होतो का?
न्यूट्रिशन वाईज म्हटलं तर त्या मोहरीच्या तेलाचा थोडा फायदा होतो. पण आपण काय म्हणू आपण, रोजचं जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यातला विचार जर प्रामुख्यानं समोर ठेवला तर मोहरीचं तेल लावणं हे तितकंसं सोयीस्कर नाहीये. खोबरेल तेलानं तुमच्या केसांचं आरोग्यही राखलं जातं आणि ते तुम्हाला रोजच्या ह्याच्यामध्ये वापरात आणल्यामुळे फारसा काही त्रासही सहन करावा लागत नाही. मग ते वास येणं असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील, हा भाग नाहीये. मोहरीचं तेल कधी कधी काय म्हणू आपण एक चेंज म्हणून कधीतरी लावलं इथपर्यंत ते ठीक आहे. पुन्हा त्यात आपण असं म्हणूया की नैसर्गिक गोष्टींचा हे आहे, विचार आहे. राजस्थानचं तापमान वेगळं आहे, आपल्याकडचं तापमान वेगळं आहे, तर तो सगळं म्हणजे ओव्हरऑल प्रकृतीचा सुद्धा त्याच्यामध्ये फरक आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं की आपण लोकांनी खोबरेल तेलच लावायला पाहिजे.
अच्छा, तर केस चांगले राहण्यासाठी, केस घनदाट राहण्यासाठी, जसं की तुम्ही सांगितलं केस वारंवार धुतले गेले पाहिजेत, पण बऱ्याचदा आंघोळीसाठी आपण जे पाणी वापरतो त्यामुळे सुद्धा केस गळती वाढू शकते, तर मग याबद्दल काय सांगाल?
आंघोळीसाठीचं पाणी जे वापरतोय ते पुन्हा त्याच्यात क्षारांचं प्रमाण किती आहे, त्यामुळे ते हार्ड आहे का वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये परिणाम येत असतो. अशा स्थितीमध्ये सगळ्यात भाग असा आहे की कोरडेपणा, केसांच्या तुम्ही हार्ड पाणी वापरले की आणखी कोरडेपणा येणार आहे आणि त्याच्यामुळे केस गळती वाढणार आहे. तर थोडा तो भाग आहे की पाण्याचं जे हे आहे घनता कशी आहे किंवा त्याच्यातलं क्षारांचं प्रमाण कसं आहे, ह्या सगळ्याचा केसावरती परिणाम होऊ शकतो. पण तेल चांगल्या पद्धतीनं लावलं आणि केमिकल विरहित गोष्टी जर तुम्ही वापरत असाल फार, तर ते फार तितक्यानी म्हणजे असं म्हणू नाही शकत आपण की पाणी खराब आहे म्हणून केस गळून गेले आणि खूपच जास्त केस गळाले सिग्निफिकंट, असं होत नाही. तर तो एक काय म्हणू आपण एक फॅक्टर म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो की केस गळतीला ते कारणीभूत आहे. पण बाकीच्या गोष्टींनी आपण त्याच्यामध्ये काय म्हणू आपण ती केस गळती थांबवू शकतो. तेलाचं प्रमाण चांगलं लावताय तुम्ही, तुमचं ओव्हरऑल जीवनशैली चांगलं आहे. कारण असं होत नाही ना की ज्या सोसायटीमध्ये किंवा ज्या बोरचं पाणी खराब आहे त्यांना आंघोळ करणाऱ्या लोकांच्या सगळ्यांच्या लोकांमध्ये केस गळत आहेत. त्यात पुन्हा ते आहे ना, ज्याचं जीवनशैली खराब आहे, जे केसांना तेल लावत नाही, त्याच्यानुसार परत ते केस गळतीचं प्रमाण जे आहे ते वाढत जाणार आहे, असा प्रकार आहे. तर त्यामुळे तसा विचार करायला पाहिजे.
तर हल्ली तरुणांमध्ये केस पांढरं होण्याचं प्रमाण वाढत आहे. तसं पाहिलं तर केस हे म्हातारपणात पांढरे व्हायला पाहिजेत, पण तरुणांमध्ये केस पांढरं होण्याचं प्रमाण का वाढले, म्हणजे यामागे काय कारण असू शकतात?
ते तुम्ही बोललेली दोन वाक्य मला जोडावीशी वाटतात की म्हातारपणी केस पांढरे होतात, मग असं म्हणूया की तरुणांना अकाली वृद्धत्व आलं की काय? तर हे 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 हेच आहे, म्हणजे केस पांढरं होणं म्हणजे एजिंगचंच लक्षण आहे ना, तुम्हाला वार्धक्य येत असल्याचं लक्षण आहे. मग हे का होतंय? तर जीवनशैली, म्हणजे तरुणांनी ह्याचा विचार फार बारकाईने करायला पाहिजे की आधुनिक शास्त्र म्हणतं तसं तो काय ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस जो आहे तो तुमच्या जीवनशैलीमुळे तुमच्यामध्ये विकसित होतोय. आमचा आयुर्वेदही तेच सांगतो की तुमचं जीवनशैली म्हणजे तुमचं खाणं, त्याच्यामध्ये तुम्ही आहार कशा पद्धतीचा घेता, तुमचं झोप कसे चांगली, म्हणजे त्रयोपस्तंभ सांगताना आयुर्वेदानं आहार, निद्रा या गोष्टींचं महत्व विशद केलेलं आहे. तर तुमची झोप चांगल्या पद्धतीने होते की नाही, तुम्ही तुमचं म्हणजे डायटरी चॉईस कशा पद्धतीचा आहे, म्हणजे अलीकडचं फास्ट फूड हा प्रकार ऑकेजनल असावा, आमचं नॉर्मल जीवन ऑकेजनल होत चाललेलं आहे. इतक्यापर्यंत त्या गोष्टी जर वाढत चाललेल्या आहेत तर त्या नक्की तुमच्या शरीरावरती इम्पॅक्ट करणार आहेत. आणि केस पांढरं होण्यामध्ये त्याचा नक्कीच महत्वाचा रोल आहे की ते तुम्ही असं तुमचं जे काय तुमचा एक्सेसिव्ह स्ट्रेस आहे तुम्हाला कामाचा, त्याच्यानंतर तुमचं खाणं पिणं चांगल्या पद्धतीचं नाहीये, झोप चांगल्या पद्धतीची होत नाही, पाणी तुम्ही पुरेसं पित नाहीये, अशा केसमध्ये तुमचे केस पांढरं होण्याचं प्रमाण वाढणार आहे. दुसरा भाग जो आहे त्याच्यामध्ये वयानुसार आणखी एक गोष्ट त्याच्यामध्ये आयुर्वेदानं सांगितलेली आहे ती म्हणजे प्रकृती. तर जन्मताच तुमच्या शरीरामध्ये एखाद्या दोषाचं आधिक्य असू शकतं, ज्याला आपण त्या व्यक्तीची प्रकृती पित्ताची आहे वगैरे असं म्हणतो. मी म्हटलं मगाशी म्हटल्या पद्धतीनं पित्त प्रकृतीच्या लोकांमध्येच खालित्य आणि पालित्य ही लक्षणं दिसून येतात.
तर अशा स्थितीमध्ये काय करायला पाहिजे, तर आपली प्रकृती पित्ताची आहे म्हटल्यानंतर आपण थोडंसं आपल्या जीवनशैलीमध्ये तसे अल्टरेशन्स करायला पाहिजे. मी जनरली ऑब्झर्व केलं की जे लोक पित्त प्रकृतीचे आहेत त्यांना पित्त वाढवणाऱ्या गोष्टींबद्दलच जास्त आवड असते. म्हणजे त्यांना तिखट खायला आवडत असतं, त्यांना गरम चमचमीत असं खायला आवडत असतं. म्हणजे मी मेथी खाऊ नका म्हणून सांगतो, पण त्यांच्या आवडीच्या भाज्या ह्याच आहेत, मेथी, शापू वगैरे. तुरडाळ खाण्याला पित्त वाढतं तर तुरडाळच खाण्यात रेग्युलर असते, अशा पद्धतीचं आहेत. किंवा तिखटाचं प्रमाण त्यांना एक्सेसिव्ह आवडत असतं. हे तर्रीदार किंवा असं गरम चमचमीत खाणारी ही सगळी मंडळी सगळी पित्त प्रकृतीची आहे आणि ह्याच्याने त्यांच्या शरीरामध्ये उष्णता अधिक वाढणार आहे आणि त्याच्यामुळे केस गळती वाढणं आणखी होणार आहे किंवा केस पांढरं होणं हा प्रकार होणार आहे. आपली प्रकृती पित्ताची म्हटल्यानंतर आपण उलटा विचार केला पाहिजे. आपल्याला गोड आवडत नसतं, दूध दुधाचे पदार्थ खाणं तितकंच आवडत नसतं, तर यांचा समावेश आपण आहारामध्ये वाढवायला पाहिजे. गोड खा म्हणताना मला असं उलट हेवी स्वीट घ्या असं म्हणायचं नाहीये. माइल्ड स्वीट जे असतात, मग शेवयाची खीर आहे, रव्याची खीर आहे, तांदळाची खीर आहे, हे तुमच्या खाण्यामध्ये आलं पाहिजे. आयुर्वेदानुसार दिवस रात्र वय सगळ्याच्या सुरुवातीला कफ आहे, मध्ये पित्त आहे आणि शेवटी वात आहे. मग अगदी जेवण घेताना सुद्धा ही स्थिती अशीच आहे. तर स्वीट डिश जी आहे ती तुमच्या जेवणाच्या सुरुवातीला असली पाहिजे, गोड पदार्थ आधी, जेणेकरून कफाचं पोषण होईल, मध्ये चपाती भाजी तिखट ज्यांनी पित्त चं पोषण होईल आणि शेवटी वरण भात तूप. यामुळं कफ पित्त आणि वात तिन्ही दोष समस्थितीत राहणार आहे आणि ते म्हणजे आरोग्य आहे. आणि हे असं आरोग्य असेल तर मग तुमच्या शरीरामध्ये केस पांढरे होण्याचे काही कारण नाही. तर केस पांढरे होऊ नयेत कमी वयात, यासाठी आपण आपली जीवनशैली सुधारली पाहिजे. प्रकृती पित्ताची असं लक्षात येत असेल तर आपण आपल्या जीवनशैलीमध्ये तशा पद्धतीचा बदल करून पित्त वाढवणाऱ्या ज्या गोष्टी, मग आहार विहार ह्या सगळ्या आपण बदलल्या पाहिजेत आणि त्या जागी तिन्ही दोष समस्थितीत राहून कसं आरोग्य चांगलं राहील अशा पद्धतीचा विचार केला पाहिजे.
सर, बऱ्याचदा अनेकांना असं वाटतं की आपल्याला एखादा पांढरा केस आला आणि जर आपण तो उपटला तर त्यानंतर आपले इतरही केस हळूहळू पांढरे होऊ लागतात, तर मग हे कितपत खरं आहे?
पांढऱ्या केसाच्या अनुषंगानं बोलताना असं आहे की ते बऱ्याच वेळा तर तुम्ही म्हणता असं की पण तो तसा भाग नाही, असं तर कधी झालेलं नाही की पांढरा केस उपटला आणि सगळे केस पांढरे होऊन गेले, असं होत नाही. पण पांढरे केस प्लक करत बसावे हेही तितकंसं लॉजिकल वाटत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे समजून घेतलं पाहिजे की पांढरा केस हा पुन्हा काळा होत नाही जनरली. पण एक गोष्ट मात्र नक्की होऊ शकते की जर तुम्ही तुमच्या ह्या गोष्टी नोटीस केल्या की आता केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे, तर त्यावेळेला आपण आपल्या जर जीवनशैलीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदल केले तर पांढरे केस गळून जाऊन त्या ठिकाणी पुन्हा चांगले काळे केस उगवण्याची प्रक्रिया होऊ शकते. तर मला असं वाटतं की हे केस उपटून काढण्यापेक्षा पांढरे केस गळून जावे आणि त्या ठिकाणी चांगले काळे केस यावे ह्यासाठी आपण आपली जीवनशैली सुधारावी अशा पद्धतीचा विचार आपण करायला पाहिजे. कारण ते केस उपटणं हे काय म्हणू आपण, आपल्यालाही ते त्रासदायक आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ती काही तितकीशी उपयुक्त गोष्ट आहे असं मला वाटत नाही.
केस गळतीच्या समस्येमुळे लोकांना हल्ली टक्कल पडण्याची समस्या वाढली आहे. तर टक्कल नेमकी केव्हा पडते?
आता आपण बोलतानाच बोललो ना की ज्यांची प्रकृती पित्ताची आहे, खालित्य आणि पालित्य, त्याच्यामध्ये अनुवंशिकतेचा भाग थोडा आहेच आहे बाल्डनेसमध्ये, ठीक आहे. पण तरी सुद्धा जर आपण आपल्याला ते कळायला लागलं की आपलं केस एक सिग्निफिकंट लेवलपर्यंत गळतायत आणि आता टक्कल पडू शकतं, तर तुम्ही जीवनशैलीमध्ये चांगल्या पद्धतीने बदल करून ते थांबवू शकता. हा पहिला. दुसरा भाग, ज्यांची प्रकृती आहे पित्ताची, त्यांनी जर ते खूप लवकरच म्हणजे कमी वयातच जर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आणि तुमचा आहार विहार जर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बदलला तर तुम्ही ते सुद्धा थांबवू शकता. पण त्यातूनही पुढे जाऊन केस गळती झालीच, मग त्यात काय अनुवंशिक कारणानं म्हणा किंवा ह्या सगळ्यांनी, तर मला असं वाटतं की ते जे टक्कल आहे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आपण बदलायला पाहिजे. त्याचं कारण आहे आयुर्वेदानं प्रसन्न आत्म इंद्रिय मनः ही आरोग्यदायी असल्याची स्थिती मांडलेली आहे. म्हणजे तुमचं मन चित्त प्रसन्न असणं फार गरजेचं आहे. तर कुठंतरी जाऊन आपण फक्त काय म्हणू आपण त्या बाह्य सौंदर्याच्या व्याख्येला भुलून स्वतःची मानसिकता खराब करून घ्यावी इतकं आपण टक्कल पडलं याला महत्व देता कामाचं नाही असं मला वाटतं. कारण त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही त्याचा जो काही एक न्यूनगंड मनामध्ये निर्माण झालेला आहे त्याच्यामुळे तुम्ही मग हे जे काही बाजारू उत्पादन आहे त्यांच्या जाहिरातींना बळी पडता आणि मग बऱ्याच वेळा फसवणूक होते. तर हे कुठंतरी टाळता येऊ शकतं जर तुम्ही काय म्हणू आपण त्याचा एक प्रसन्न मनाने त्याचा स्वीकार केला तर ते हे टाळलं जाऊ शकतं. कारण त्याच्यानी मला नाही वाटत की व्यक्तिमत्व म्हणून किंवा एक गुड ह्युमन बिईंग म्हणून तुम्हाला विकसित होण्याला कुठं त्या गोष्टींमुळे मर्यादा येते. तर हा असाही विचार आपण त्याच्यामध्ये करायला पाहिजे असं मला वाटतं. पण नक्कीच असं म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या केस गळतीकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि त्यानुसार जर तुम्ही जीवनशैलीमध्ये बदल केले तर हे होण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवू शकता.